संपत्तीसाठी पोटच्या लेकीकडून सतत होणारा अपमान, बायकोचा सारखा पैशासाठी तगादा या सगळ्याला कंटाळून त्याने आपली तब्बल 4 कोटीची जमीन एका मंदिराला दान केली. कधी कधी एखादा माणूस आपल्या स्वतःच्या कुटुंबियांच्या वागणुकीला इतका त्रासून जातो की तो नाईलाजानं असं काहीतरी निर्णय घेतो ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय tamilnadu राज्यातून. तमिळनाडूच्या अरणी भागात एक निवृत्त आर्मी अधिकाऱ्याने आपली संपूर्ण संपत्ती म्हणजे सुमारे 4 कोटी रुपयांची दोन घरं आणि कागदपत्र एका मंदिराला दान केली आहेत. ही बाब जेव्हा उघडकीस आली तेव्हा मंदिरात दानपेटीच्या रकमेची मोजणी सुरू झाली. त्यावेळी कर्मचाऱ्यांना नोटांबरोबरच दोन घराच्या मालमत्तेची कागदपत्रही सापडली. हे बघून सगळेच आश्चर्यचकित झाले. सध्या ही घटना बरीच व्हायरल होतीये आणि ही सगळी घटना आज आपण या माहितीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे नक्की काय आहे हे दान केलेली प्रॉपर्टी नक्की कोणाची आणि किती आहे आणि हा सगळा प्रकार घडलाय कुठे हे संपूर्ण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, या संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, त्याचं झालं असं की 24 जून रोजी तमिळनाडूतील अरुण मेघू रेणुगांबल अंबल मंदिरामध्ये दानपेटीची नियमित मोजणी सुरू होती. आता दानपेटीत सहसा लोकांकडून दिलेली रोख रक्कम, नाणी आणि कधीकधी सोनं, चांदी यासारख्या वस्तू आढळतात. मात्र ह्या दिवशी काहीसं वेगळं घडलं होतं. दानपेटी उघडली गेली, त्यामध्ये कोणतेही सामान्य दान नव्हते. कोणतेही सामान्य दान नव्हते, तर थेट दोन मालमत्तांची म्हणजे एका घराची आणि एका जमिनीची मूळ कागदपत्र होती. ही मालमत्ता तब्बल 4 कोटी रुपयांच्या घरातली होती. अधिकाऱ्यांना पहिल्यांदा हे कागदपत्र खरे आहेत की नाही याच्यावर विश्वासच बसला नाही. पण जेव्हा त्यांनी नीट तपासणी केली तेव्हा असं लक्षात आलं की कागदपत्री खरं असून त्यावर संबंधित रिटायर्ड आर्मी ऑफिसर विजयनन यांची सहीसुद्धा होती. त्यानंतर मंदिर प्रशासनाने ही घटना अत्यंत गांभीर्याने घेतली. त्यांनी लगेचच या प्रकरणाची अधिकृत नोंद केली आणि ही मालमत्ता दान करणाऱ्या व्यक्तीची सविस्तर माहिती गोळा करायला सुरुवात केली. आणि मग या दानामागची भावनिक गोष्ट समोर आली. मंदिराला ही अफाट संपत्ती दान करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे एस. विजयन. केशवपुरम गावचे रहिवासी असलेले निवृत्त सैन्य अधिकारी विजयन हे आपल्या तरुणपणापासूनच अरुलमिगु रेणुकांबल अमन मंदिराचे निष्ठावान भक्त आहेत. त्यांचा या देवस्थानाशी एक खास आणि भावनिक संबंध राहिलेला आहे. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांनी देवीच्या चरणी विश्वास ठेवलाय. शिवाय गेली 10 वर्ष ते आपल्या पत्नीपासून वेगळे राहत असून एकटेच आपले जीवन जगतायत. सततच्या होणाऱ्या भांडणामुळे त्या दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि तेव्हापासूनच विजयनचं एकटेच गावी राहतायत. आणि विजयन यांना दोन मुली आहेत, ज्यांचं लग्न झालं असून त्या सध्या चेन्नई आणि वेल्लोर या शहरांमध्ये आपल्या कुटुंबियांसोबत राहतात. मात्र विजयनन यांचं म्हणणं असं आहे की त्या दोघींना कधी ना कधी कोणत्याही भावनिक आधार दिला ना आर्थिक मदत केली. वरकरणी जरी सगळं ठीक वाटत असलं तरी वडील म्हणून त्यांनी आपल्या मुलींकडून कुठलीही आपुलकी, काळजी किंवा जिव्हाळा मिळत नव्हता. उलटपक्षी त्या दोघी वारंवार विजयचा अपमान करायचे, त्याच्यावर दबाव टाकत होत्या. त्यांनी आपली संपत्ती त्यांच्या नावावर करावी असा त्यांच्यावर दबाव येत होता. या सततच्या तगाद्यामुळे आणि मुलींकडून मिळणाऱ्या उपेक्षेमुळे विजयनन यांच्या मनात भयंकर नाराजी निर्माण झाली. तरीही ते सगळं मुकाट्याने सहन करत होते. अखेर जेव्हा कौटुंबिक तणाव आणि अपमान, पैशासाठी होणारा तगादा या सगळ्या गोष्टी मर्यादेच्या पलीकडे गेल्या, तेव्हा त्यांनी आपली संपूर्ण संपत्ती म्हणजे 4 कोटीच्या दोन मालमत्तांची मूळ कागदपत्र श्रद्धेने मंदिराला अर्पण केली. माजी सैनिक विजयनन हे अत्यंत भावूक होत म्हणतात, मी माझ्या मुलींना लहानाचं मोठं केलं, प्रेमाने वाढवलं, त्यांच्या प्रत्येक गरजेसाठी मी झटत राहिलो. पण आज त्याच मुली मला अपमानित करतात. रोजच्या गरजांसाठी थोडा जरी खर्च झाला तरी मला तिरस्काराचा सामना करावा लागतो. जेव्हा आपलीच माणसं परकी होतात तेव्हा शेवटी देवच एकमेव आधार राहतो. मी जे केलंय तो निर्णय पूर्ण आणि विचार करून घेतलाय आणि मी त्यावर ठाम आहे. जेव्हा ही गोष्ट विजयनन यांच्या मुलींना आणि बायकोला समजली तेव्हा त्यांनी ही मालमत्ता परत मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यांनी थेट मंदिरात येऊन मालमत्तेवर आपला हक्क असल्याचा दावा करत कागदपत्र त्यांच्याकडे सोपवावी अशी मागणी केली. मंदिर प्रशासनाने मागणी केली, मात्र मंदिर प्रशासनाने यावर स्पष्ट भूमिका घेतली. त्यांनी सांगितलंय की जोपर्यंत ही मालमत्ता कायदेशीररित्या मंदिराच्या नावावर नोंदवली जात नाही तोपर्यंत कुठलाही निर्णय घेता येणार नाही. शिवाय हिंदू धार्मिक आणि धर्मदाय संस्था विभागाचे अधिकारी यांनी देखील यावर प्रतिक्रिया देताना स्पष्ट केलंय की संपूर्ण मालमत्ता सध्या सुरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि पुढील निर्णय केवळ कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच घेतला जाईल.
तर मित्रांनो, तसं बघता ही केवळ घटना नसून हजारो आईवडिलांच्या भावनांचा आणि तुटलेल्या मनांचा आरसा आहे. एक बाप ज्याने आयुष्यभर आपल्या मुलींसाठी सगळं कमवलं, त्याच्या मुलींनी त्याला अपमानित केलं, तुच्छ लेखलं आणि संपत्तीच्या नावाने त्याच माणूसपणच हिरवून घेतलं. विजयनी संपत्ती दान करताना केवळ कागदपत्र नाही, तर आपल्या जखमा, वेदना आणि मनामध्ये साठलेलं सगळं दुःख त्या दानपेटीत टाकलेलं आहे. तर मित्रांनो, या आपल्या घरातले जेव्हा परके होतात तेव्हा माणूस शेवटी देवाचाच दार ठोठावतो, कारण तिथे निदान निस्वार्थ श्रद्धा तरी मिळते. तुम्हाला काय वाटतंय, विजयनन यांचा निर्णय बरोबर आहे का त्यांनी जे केलंय ते चुकीचं आहे? त्यांनी जे निर्णय घेतलाय त्याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. विजयनन यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या बहिणीला असाच सपोर्ट करत राहावा. पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवनवीन आणि लेटेस्ट अपडेट असलेले व्हिडिओ टाकत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही माहिती तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर तुमच्या बहिणीला असाच सपोर्ट करत राहावा. भेटूया पुढच्या माहितीमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.